तर वळूया पुढील बातमीकडे. वैजापूर येथील एका डॉक्टरनं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं मनसे कार्यकर्त्यांनी त्याला चांगलाच चोप दिला होता. शत्रुघ्न थोरात असं या डॉक्टरचं नाव आहे. डॉक्टरला त्याच्या रुग्णालयात घुसून चांगलीच मारहाण करण्यात आलेली आहे. या डॉक्टरनं राज ठाकरेंवर फेसबुक पोस्टद्वारे अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका केली होती आणि म्हणूनच कार्यकर्ते जे आहेत त्यांचा संतापाचा उद्रेक झाला आणि या कार्यकर्त्यांनी मग या डॉक्टरची येथे धुलाई केलेली आहे. त्याला मनसे स्टाईल हिंगा दाखवलेला आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून या डॉक्टरला मारहाण झालेली आहे. फेसबुक पोस्ट टाकली आणि त्या फेसबुक पोस्टवरून राज ठाकरेंवर आक्षेपार्ह शब्दात टीका करण्यात आली. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडून. दत्ता, आपण बघतोय की या डॉक्टरला या कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिलेला आहे. नेमकं घडलं काय होतं, असं काय म्हटलं होतं त्या डॉक्टरनी फेसबुकवर?
हा जो डॉक्टर आहे तो वैजापूरमध्ये एक हॉस्पिटल चालवतो आणि परवा संध्याकाळच्या सुमारास या डॉक्टरने जे आहे ते फेसबुकवरती कमेंट करत असताना raj thackeray यांच्या बाबतीमध्ये अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. अगदी 4-5 नगरसेवक सुद्धा या व्यक्तीला सांभाळता येत नाहीत आणि या स्वरूपाने असे वेगळी टीका केली होती. त्यामुळे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते आज त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेले. त्यामध्ये मनसेचे तालुका अध्यक्ष सुनील गायकवाड, गंगाळे पाटील आणि दीपक पाटील असे तिघ जण आणि इतर काही कार्यकर्ते होते, त्यांनी या डॉक्टरची धुलाई केलेली आहे.
अगदी धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय या डॉक्टरला चांगलाच मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिलेला आहे आणि फेसबुकवर राज ठाकरेंच्या विरोधात पोस्ट टाकणं या डॉक्टरला चांगलंच भोवलं असं म्हणावं लागेल आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी मात्र मग या डॉक्टरची चांगलीच धुलाई केली आहे.